आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत पिंपळगाव तर्फे रोड आहे, त्यातले तर्फे सायली ज्ञानेश्वर लाडके सरपंच आणि प्रतिवादी आहे त्याच्यात महादू दगडू बोराडे.
आपली गाडी आहे ना, खाली काढून घ्या. म्हणजे त्या ट्रॅफिकला आपले लोक सुद्धा रोडच्या खाली उभे राहतात. ट्रॅफिक नका करू, काढून घ्या
आणि दुसरे जे आहेत गुलाब माजी लोहकरे. तर हा आदेश पारित झालेला आहे. त्या आदेशाच्या आधारे आपण आता रस्ता खुला काम करण्याचं करत आहोत. तर आमचे हे आदेशान्वये आपल्याला हे राहील की आपण हे जे आहे ते काढा किंवा मग आमच्या प्रशासनामार्फत आम्हाला ह्या आदेशान्वये आम्हाला ते त्याच्यावरती करावं लागेल.
तुमच्या कारवाईला आम्ही विरोध करत नाही, परंतु हा आदेश पारित झाल्यानंतर आम्हाला ही जे आहे बांधकाम या पाडण्यासंदर्भात आपल्याकडनं नोटीस प्राप्त झालेली नाही.
नाही, हे आदेशावरती ना आपण आदेश आहे.
आदेशाच्या अंमलबजावणीला कालावधी असतो. कुठलाही आदेश पारित केल्यानंतर त्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी आम्हाला नोटीस जारी करणं आवश्यक आहे.
त्याला किती दिवसाचा कालावधी
ते नोटीस जारी झालेलं नाही. त्यानंतर तहसीलदार साहेबांनी सांगावा की त्यांच्या अखत्यारीत येतं, त्यांनी पाडून टाकावं.
पाडून टाकायचं. हा बस, त्यांनी आम्हाला नोटीस का नाही दिलं किंवा का नाही दिलं ह्या गोष्टी आम्हाला कळू द्या ना. त्यांनी नोटीस द्यावा हे बी आम्हाला मान्य. नोटीस दिल्यानंतर आम्ही बी बारा आम्ही मध्ये सुद्धा नाही येणार, आमच्या घरातलं कोणाच.
तहसीलदार साहेबांच्या अखत्यारीत येत असेल पाडून टाकायचं, कायदेशीर असेल ते सरपंच साहेबांना पण तीच विनंती आहे.
हा बस.
त्यांच्या जर कायदेशीर अखत्यारीत येत असेल तर त्यांनी ते पाडून टाकावं, आमचा त्याला विरोध
फक्त आम्हाला नोटीस द्या.
आणि जर त्यांना आत्ता पाडायचं असेल तर लेखी
नाही. हा
लेखी स्वरूपात द्यावं त्यांनी
स्वरूपात द्यावा, त्यांनी पाडून टाका. आम्ही
की आम्ही
आम्हाला.
एकही घरातला एकही व्यक्ती मध्ये नाही येणार,
कुठलीही नोटीस नोट थांब दोन मिनिटं, की आम्ही कुठलीही नोटीस जारी न करता आमच्या कायदेशीर म्हणजे जे काय अधिकार आहे त्या अधिकारात आम्ही बांधकाम पाडत आहोत असं आम्हाला लेखी द्यावं, आमची काही हरकत नाही.
काय हरकत नाही. ओके,
नाही.
मौजे पिंपळगाव घोडा येथील सरपंच आणि ग्रामपंचायत यांनी आपल्याकडे अर्ज सादर केल्यावरून वादी आणि प्रतिवादी यांना रीतसर नोटीस काढून त्यांचं म्हणणं लेखी घेऊन सर्वांसमक्ष दिवसा स्थळ निरीक्षण करून आपण प्रस्तुत प्रकरणामध्ये दोन्ही विभागा दोन्ही पक्षांना पुरेपूर संधी देऊन हा आदेश पारित केलेला आहे. आणि या आदेशाविरुद्ध आज रोजी कुठल्याही सक्षम न्यायालयाचा स्थगनादेश नाही. त्यामुळे या महसूल विभागाने जो काही मामलतदार कोर्ट ऍक्ट अंतर्गत आदेश दिलेला आहे तर तो दिल्यापासूनच तो कार्यान्वित झालेला आहे. अर्जदार आदेशित केल्यानुसार सदर रस्ता वापरायला त्यांना मुभा आहे आणि काही अडथळा आला तर ते काढू शकतात.
आणि सगळ्यात
आणि कायदा व सुव्यवस्थेची काही परिस्थिती उद्भवत असेल तर त्यांनी रीतसर आपल्याकडे लेखी स्वाक्षरणीशी अर्ज दिलेला आहे की आम्हाला आज रोजी हा रस्ता खुला करण्यासाठी आम्हाला पोलीस प्रशासन किंवा मनुष्यबळ हवं आहे. त्यानुसार त्यांना विनंतीनुसार ग्रामपंचायत त्यांना आपण पुरवण्यात आलेला आहे.
ठीक आहे, मला तसं लेखी नोटीस द्यावं की आधी आवश्यकता नाही, नोटीस बजावणीची आवश्यकता नाही, ग्रामपंचायतने द्यावा, तुम्ही द्यावा, कोणी द्यावा,
नंतर काय करायचं?
हा लेखी द्यावा आणि काढून टाकावं.
काहीच हरकत नाही माझी.
आदेशच आहे आपल्याकडे, लेखीची कुठली तरतूद नाही, काही नाही.
नाही नाही त्याला मध्ये काही काय आहे ना, लेखी द्या ना, लेखी द्या, लेखी द्या.
हे पहा, सक्षम
तुम्ही भिंतीला हात लावा पण लेखी द्या.
आणि आणि सर अजून एक अजून एक सर
न्यायालयाचा आदेश पारित केल्यानंतर मी हजर, आता तुम्ही विषय काढला म्हणून कार्यकारी दंडाधिकारी नियुक्त केलेले आहेत, अर्जदार इथं आहेतच काय, आणि पोलीस प्रशासनाने दिलेला लेखी देण्याची
ठीक आहे ना, ग्रामपंचायतचा अर्ज आहे.
याच्यामध्ये कसं असतं, आदेश दिलेला आहे तर आदेश हाच अंतिम असतो.
कुठलीही तरतूद नाही. हा हा
याच्यामध्ये तसं जसं साहेब म्हणले की की तुम्हाला नोटीस देणं हे काय, कारण याच्यामध्ये काय होतं की ऑलरेडी जसं साहेबांनी सांगितलं आहे, सगळ्यांना अगोदर नोटीस देऊन स्थळ पाहणी झालेले आहे, त्याच्यावरती सगळ्यांचं म्हणणं मांडून हे करून
मध्ये त्याला प्रेडच नाही का तुम्ही आदेश?
अजून एक सांगतो ते
आदेशावरती आपल्या फाईलला सगळ्यांच्या सह्या पण असतील की उपस्थित होते, तुमचं काय म्हणणं आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे तुमचं. आता माझे वडील आहेत बहात्तर वर्षाचे, बरोबर आहे. तर त्यांचा जबाब घेणे ते तिथे येऊ शकत नव्हते. त्यानंतर कायदेशीर बाब काय सांगते, जर वयस्कर व्यक्ती असेल तर त्याचा घरी जाऊन जबाब नोंदवला पाहिजे.
पण तुमच्याकडनं हे जे आहे, आपण रीतसर नोटीस देतो ना, बजावलेल्या नोटीस असतात, आपण आमच्या तहसीलच्या फाईलला पण लावतो ते.
मग नोटीस नोटीस बजावणी झाली, बरोबर आहे. वय वर्ष बहात्तर त्र्याहत्तर वर्ष आहे, त्याला जे कायदेशीर प्रोसिजर आहे की त्यांचा जबाब घेणे हा घरी जाऊन बंधनकारक आहे. त्या गोष्टी पण झालेल्या नाहीये त्यामध्ये. तो ठीक आहे, तो निर्णय झालेला आहे, त्याच्यावर बोलणं चुकीचं आहे.
नाही, असं बंधनकारक निर्णय.
स्थळ निरीक्षण झालेलं आहे.
आणि सग आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे
माननीय प्रांत साहेबाकडे किंवा जे काही वरिष्ठ न्यायालय आहे त्यांच्याकडे तुम्ही अपील केल्यानंतर त्याही गोष्टी विचारात घेतल्या जातील असं आहे.
हो, आणि सर अजून एक अजून एक हा जो निर्णय झाला ह्या रस्त्यासाठी पूर्वीचे तीन अर्ज जे होते ते एकशे त्रेचाळीस प्रमाणे होते. एकशे त्रेचाळीस प्रमाणे नवीन रस्ता मिळण्यासाठीचे तीन अर्ज होते. आणि आताचा जो ग्रामपंचायतचा अर्ज आहे तो अर्ज आहे पाच खाली की रस्ता खुला करण्याबाबतचा. ह्या गोष्टीचा सुद्धा हा
प्लेन अपीलमध्ये तुमचे प्रिसिडिंग ऑर्डर जे आहे त्याचं लग्न करा, ह्याची सत्य परत घ्या. सांगितलं ना तुम्हाला, यांना तर दिलेली आहे ना प्रत, त्यानुसार सर तुम्ही अपील करा ना. तुमच्या जे काही अधिकार आहे ते अबाधित आहेत.
अहो पण ते कधी तुम्ही आम्हाला मुदत बिदत काही काही आता
आम्हाला मुदत आहे का नाही बा?
मुदतीचा विषयच नाही.
तुम्ही जर तुम्हाला आदेश तुम्ही कालला देताय,
हे जर हे जर आमचं घर असतं, मला एक सांगा,
ते नाही,
कालला देताय ना, आज जर तुम्ही भिंत पाडायला येताय,
साहेब आता तुम्हाला एक सांगतो मी,
हे जर आमचं घर असतं तर आम्हाला तुम्ही उघड्यावर आणलं असतं का?
काय उपयोग नाही ना त्या गोष्टी. उघड्यावर ठेवलं असतं ना आम्ही काय करणार?
आम- एक मिनिट, ही भिंत आहे हा, ही भिंत आहे.
ते कशासाठी आहे? अपीलसाठी आहे. तुम्हाला म्हटलं तुम्ही हे चार बोटाचा हे करू,
नाही नाही, मला हे कळत आहे,
ते काय म्हटलं तुम्हाला स्टेच म्हटलं, हे सगळं बोलत बसायची मला एवढी गरज नाही. आलं का लक्षात?
बरोबर आहे, पण आम्हाला पण मुदत पाहिजे.
इंटरव्ह्यू
हे जर आमचं घर असतं,
मुदत नाही त्यांचं ठीक आहे ना, त्यांच्या कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या त्यांना करू द्या. जे काय काय
पण नाही ना, आपल्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय.
दोन मिनिटं त्यांना जे काय त्यांच्या कायद्यात बसते ते करू द्या.
कायदा नाही हो, दबाव आहे इथं, राजकारण आहे, दबाव आहे, बाकी काही नाही इथं. आम्ही पण औषधं खातो, ते उपोषण करतात, आम्ही औषधं खातो आणि मग संपून टाकतो आम्हाला. तुमचा फक्त राजकारण आणि दबाव चाललेला आहे.
तुम्ही आम्हाला किती दिवसाचा पिरियड आहे?
हा.
साहेब कसे बोलले, नव्वद दिवसाचा पिरियड तुम्हाला आहे. बरं मला काय म्हणायचं, तुम्ही कालला अपील बरोबर ठीक आहे.
अपीलसाठी आहे, अपील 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 अपील.
बरं यांना नोटीस नाही, आम्हाला एक सुद्धा नोटीस नाही.
तुम्ही नोटीस दिली, आम्ही घरी बसायचं, आम्ही रस्त्यावर बसायचं का?
आम्हाला नोटीस आला असतं तर आम्ही मान्य करतो बा नोटीस आले, आम्ही आमचं हलू शकतो ना.
हा? हे- ही आमची भिंत आहे, ही आमची ही आमची भिंत.
नोटीस देता आम्हाला बोलणी करून हे करता काय तुम्ही? हे चुकी.
दुसरं काय बोललो
आता साहेबांकडे आलो डिसिजन आम्ही.
नाही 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 आपल्याला वहिवाटीनुसार आदेश केलेला आहे, त्यानुसार आपल्याला करून घ्यावं लागेल. आता इथे काही वेगळा आपला आदेश नाही उरली कोणती. काय अर्जदार मग तुम्हाला कसा रस्ता पलीकडच्या रस्त्यात जाण्यासाठी इथून कसा पाहिजे, काही अडथळा आहे का, तेवढा दूर करा ना. आणि ते दूर करायला आम्ही आहेच. हं? तुम्हाला उभी पाडून समाधान होतंय का आडवी पाडून, म्हणजे आपला मार्ग येण्या जाण्यासाठी कसा होतोय?
मग ती वरती हे केली ना त्यांची रस्ता आहे ना, आपण ज्या रस्त्याने गेलो ना वरती
पलीकड्यांचं पलीकडच्यांचं काही हे होणार नाही.
नाही तिथून जाणार.
कुठून दाखवतायत सर? बघा ना त्याच वहिवाटीवर जर असेल तर बघायला काय प्रॉब्लेम.
आणि नका रे बाबा, काय आहे.
यांना रस्ताच पाहिजे, गाडी वाट पाहिजे. यांची गाडी गेल्याची म्हटलं बरोबर ना भाऊ?
गाडी नाही कोणती, बैलगाडा गेला पाहिजे
काय मी म्हणतो ट्रॅक्टर जाईल किंवा काय जाईल भाऊ.
ट्रॅक्टर जायला
पण पहिले कुठे जात होत्या गाड्या?
पहिलं काय होत ना आजच्या आदेशावरती तुम्ही बोला, आजच्या आदेशावरती काही बोला तुम्ही. तुम्हाला अतिशय योग्य सजेशन दिलंय, तुम्हाला मान्य करायचं ते करा तुम्ही.
मलाही हे कळतं ना, तुम्ही ही भिंत तर त्या भिंतीच्या बाजूने जायचंय.
तुम्हाला पर्याय रस्ता
जेव्हा सुनावण्या चालू होत्या तेव्हा तुम्ही वकील टाकायचा
पर्याय काढणं ग्रामपंचायत कधी दिलेला आहे? ग्रामपंचायत विचारपूर्वक विचार करा या गोष्टीवर.
अहो, तो
साहेबांनी तुमच्यावर दिले ना, तुम्ही विचारपूर्वक आमचं बी ताडत पाडू नका, असं नका, आम्ही पर्याय रस्ता देतोय. जर रस्ता नसेल देत तर मग मान्य आहे आम्हाला गोष्ट.
आम्हाला निकाल आमच्या बाजूने झाल्यामुळं
तेव्हा ना काय सांगितलं होतं, सुनावण्या चालू होत्या, तुमचं जे म्हणणं असेल ना ते तुम्ही लेखी मांडा.
आमच्या निकाल आमच्यासारख्या तीन झाल्यामुळं आम्ही काय करणार होतो ना,
तिने निकाल आमच्या
कारण हे ह्या रस्त्याचा उल्लेखच नाही.
ते निकाल नव्हते, ते केसेस निकाली काढले, समजून घ्या तुम्ही. निकाल करणं आणि निकाली काढणं याच्यात फरक आहे. तुम्ही ऐका जरा, आत्ताचा जो ऑप्शन दिलाय योग्य आहे. या लोकांची पण अडचण दूर होते आणि तुमचंही बा- तुम्ही बाधित होत नाही.
त्यांना त्यांना प्रॉब्लेम आहे का त्या तिथून? आता आम्ही लगेच तारा काढतो तिथून, त्यांना प्रॉब्लेम आहे का विचारा.
समोरच्या शेतकऱ्यांनी दिलं पाहिजे.
आणि आता क्रॉस रस्ता कसा
दोन मिनिटं थांबा ना जरा. इथं जेव्हा आम्ही कंपाऊंड गेट लावलं तेव्हा तिथूनच जात होते ना, जेव्हा तारा टाकले नव्हते तेव्हा.
तिथूनच
तेव्हा गाडी बिडी
प्रॉब्लेम काय झाला? तार टाकल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
रस्त्याचा निकाल लागस तर तारा लावू नका साहेबांनी सांगितलं होतं, तर लगेच येऊन रात्रीतून तारा लावल्या तुम्ही. आम्हाला जायचंच बंद केलं. हा मग चार चार फूट तुम्ही द्या ना दोघं जण.
बरं ठीक आहे ना, म्हणजे
गावाला आता तुमचीच गेली असं नाही, आमच्या जमिनी गेली आहे. इथं आम्हाला गप करून तुम्ही गावात रस्ता काढून घेतलेला आहे. गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी सांगतोय, सरपंच उपसरपंच आम्हाला गप म्हणले सगळे रस्ते.
यांच्या जमिनी गेलेल्या म्हणजे माळी समाजाचे जे लोक आहेत त्यांच्या जमिनी तिथे गेल्या त्या कोपऱ्यावरती मी त्यांची बाजू घेऊन आता बोलतो.
नाहीये.
अहो, आमच्या किती गेल्या तुम्ही सांगा ना, आमच्या किती
असं समजू नका. तुम्हाला ग्रामदैवताकडे
अहो, रोड त्याचा आहे म्हणून गेले, असं नका करू ताई. रोडला आहे म्हणून गेल्या. तुमची जमीन दहा लाख रुपये गुंठ्याची, आमची पन्नास हजार गुंठ्याची. तुमचं म्हणता ना तुम्ही सहा गुंठे, सायत्रिक अठरा गुंठे माया नावाची देतो तुम्हाला. तयारी आहे का? द्या सहा गुंठे मला. चला, आहे का तयारी तुमची?
पर्याय म्हणून तुम्ही ती ताळ तोडून जा त्या रोड.
कोणती?
हे काय तुम्ही ताळ लावली?
अहो, आता मग पुढच्या संघ आम्ही भांडत बसायचं का?
कोणी पुढचा बोल?
विशाल डमरे, विशाल डमरे, कुठे डमरे? त्यांची मान्यता आहे का विचारा.
मान्यता आहे का तुमची?
हा? तिरकमी वावर
आम्हाला विरोधक आहेत ना, त्यांची आमची केस आहेच ना, परत पण त्यांची केस आहे ना.
चार चार फुटे ना तुम्ही लई दहा आणि बारा फुटाचा नका तू चार चार द्या. तुमच्या भिंतीचा आम्ही इकडे बांधायचा खर्च आम्ही करतो. वरचे डोमकडे वसलेले. अजून काय बोलू?
विषय होता हे स्वतः पदर खर्च करणार होते.
हे म्हणले आम्ही पहिली पूर्वी फक्त यांच्याकडे लेडीज जायसाठी पाऊल वाट मागितली होती.
आमचं वैयक्तिक
आम्ही दिली असते. आमचं इथं राहतं घर आहे, आम्हाला पण कळकळ आहे.
मी काय म्हणतोय ऐका ना.
आमचं राहतं घर आहे.
रस्ता आहे ना हो तुम्हाला.
तुम्ही ना इकडून रस्ता दिला आणि तिकडचा बंद करावा.
कुठला?
इकडला वड्याचा रस्ता
रस्ता दाखवलाय ना तिथं.
नाही, वड्याकडचा नाही, हा रस्ता इथला.
दाखवला आता त्यांना त्या साईडचा.
ऐका ना, कोर्टात एवढा व्हिडिओ नाही बघत बसून.
बरोबर आहे आम्हाला आहे ना.
आम्हाला आहे ना, आम्हाला आहे ना पुरावा आहे.
तुम्ही जे म्हणता ना
हा बरोबर आहे. आता आम- आमच्यासारख्यांना नका
तुम्हाला तर आम्ही सामंजस्यपणा देतोय इथं चालून. बांधा रस्ता. गावाने कोणी बोला, जुना रस्ता तो नाही का एवढं बोलावा. जुना रस्ता बांधून टाकावा, तिथून मोठा निधी टाका ना तुम्ही. काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? हा? भले तोवर जवळ रोड नाही ना होत. डायरेक्ट इथून तिथून आहे. सर्व बांध आहे, सर्व बांध मॅडम, सर्व बांध आहे. त्या बांधाला कोणीच नो अपील आहे. इथं जसं आम्ही आडवा आलोय ना, तसं त्या बांधाला कोणत्याही शेतकऱ्याला विचारा कोण आडवा आहे का. जो आडवा असेल त्याला इथं बोलवा. जुना सर्वे बांध आहे मॅडम, असं त्या बांधाला कोण म्हणू शकत नाही. जुना जुना गाड्या गाड्या बैल कुठून जात होते त्याच रस्त्याने जात होते ना. बोला ना तुम्ही. त्या तोवर आम्ही देतो इथून जाऊन, इथून जाऊन देतो तोवर बोला, देतो ना आम्ही. भले तुमचा निधी होते पण हे सहा महिने लागू दे, सात महिने लागू दे, एक वर्ष. आम्ही थांबतो आता, जातो इथून बायपास, चला.
पाच लाख मंजूर केले होते तेव्हा करून नाही
मग घ्या ना निधी टाका, होऊन जाईल तो रस्ता जुना जुना सर्वे बा- बांधाचा रस्ता.
फोन केला ना, त्या फोनमध्ये मला सांगितलं पंचवीस ते तीस लाख रुपये निधी मंजूर करून तो रस्ता काढून घेऊ.
मग एवढा विषय, मग काय हरकत आहे तुम्हाला पण बॉडीला?
झालं काय ना?
तोवर चला चला, लेपी चालू दे, हे काढून टाकतो आम्ही.
आता ऐका ना, एक मिनिट ऐका ना. मगाशी ज्या लोकांची तयारी होती ते करते.
पलीकडचे बोल मला.
हे बी आम्हाला दोघांना पण बांधून द्या. ऐकून घ्या. तुम्ही किती दिवसात बांधून देणार ते बी आम्हाला आम्ही सह्या नाही करणार. आम्ही तोवर हात नाही लावून देणार.
करतो आम्ही.
हो हो, ते देतात तुम्ही. हेच तुमचं मला ही खोट पटत नाही बरं का. लोक तो जी तयारी करतात त्याच्यात एकमेकाला का खोटं घालताय?
काय म्हणणे, माझ्या यात्रेच्या आत तुम्ही बी तड घालून द्या.
होते होते.
हा, मग यात्रेच्या आधी मला बिथाड पाहिजे.
अहो, तुम्हाला तीन आठवडे आहेत ना?
नऊ नऊ आहे आज.
नऊ तुमचे ते एकवीस दिवस आणि पुढचे तीन चोवीस दिवस आहेत.
आता तुम्हाला आता पाडायचं असेल तर पाडा, नसेल पाडायचं तर तुम्ही ब- बांधकाम चालू केल्यावर पाडा. तुम्हाला जसं
हा, जसं योग्य वाटेल तसं आम्ही सह्या करतो.
आम्ही अडथळा करणार.
अडथळा करीत नाही, विषय ड्राप करून टाका. तुम्हाला वाटलं आता पाडायचं तर पाडून घ्या, किंवा बांधकाम झाल्यावर पाडलं तरी चालेल.
पाहिजे खुल्ली करा, इकडे तिकडे दोन्हीकडे खुल्लं करा, भिंत राहून द्या.
तुम्हाला जायला तसं नाही वाटलं तर सध्या फक्त तार यूज करा, तसं काही म्हणणं नाही आमचं.
मधली भिंत राहून द्या.
तारण यूज करायचं, आमची दोन्ही साईडची बिथाड बांधून द्या. विषय नंतर आमचं बिथाड पाडून टाका, त्याचाही मटेरियल वापरला तरी चालेल. बघा.
मटेरियल ना, एक काम करा, आता एक साईडला काढून घ्या. आता आलीच ना, काढून घ्या. काय ला-
नाही, पाडायला आम्ही सांगतो ना, आम्ही सह्या करतो.
पाडा आता भीतीचं मटेरियल ना, एक साईडला काढून घ्या.
आम्ही काय मागे उत्तर नाही येणार आम्हाला.
एक साईडला काढून
काढून घेतो, मटेरियल बाजूला ठेवतो आणि तीन
हा हा
एवढं तात्काळ होईल ना, तात्काळ. चला, ऐका, मी सांगतो, ऐकून घ्या हो. एक मिनिट ऐका हो. भाऊसाहेब, भाऊसाहेब, एक मिनिट लक्षात घ्या.
माझ्याशी बोला.
तुम्ही वाद ठेवायची पीठ त्यानंतर ते काय नाही, मी तुम्हाला सांगतो, नंतर ते पोलीस प्रशासनाला ते अडचण. तुम्ही त्या पुढच्या पण तरतुदी शब्द देतायत संबंधित, त्यांनी ते व्यवस्थित करून द्या.
ते लिखाण टिपाण सगळं पाहिजे मला. मला सगळं लिहून पाहिजे.
नुसते अ, सामंजस्य म्हणून ते करू नका. लॉंग टाइमचा विचार करून प्रामाणिकपणे खरं जे शक्य आहे ते करून द्या.
लिहून घ्या हो, सगळं लिहून घ्या.
हा, तोंडी नको.
सगळं लिहून घ्या.
बघ, बोलणार आहे.
हे सोनाली, दोन मिनिटं येत
अरे भाऊ,
आमचं लिखाण झालं.
ऐका ना, तुम्हाला डबरात बांधकाम पाहिजे का वीटमध्ये?
त्यांना म्हणा त्यांना म्हणा थांबा, लिखाण झाल्याशिवाय ते सोडून नाही, त्यांना थांबा म्हणा.
आमचं आहे तसं खाली जसं आहे. तर नामदेवला सांगा रे म्हणा, शांत जरा. त्याला काय एवढी काय झाली पाडायची? हो म्हणावं.
हो, बोला बोला बोला. हो, आता जास्त बोलतो नका.
बोलले एक महिन्याच्या आत आमचं बी धडा द्या बांधून, चला.
चला, बाकीचे ते जर शब्द पाळले नाही तर त्याच्यातून भांडणं होणार आणि ती भांडणं छोटी होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जे शब्द झेपतात तेच द्या. त्यांची वस्तू पडत असती, त्यांच्याही वेदना आहेत. आणि जर तुमच्या तापसी पातळीवर जर सामंजस्य आहे तर सामंजस्य जर असेल तर त्याच्यात शब्द डावपेच नको. तुम्हाला जे शक्य, आता त्यांनी सांगितले एक भिंत मी बांधून देतो, तुम्ही म्हणता एक भिंत मी बांधून देतो. प्रामाणिकपणाने उद्यापासून काम चालू केलं तुम्ही तर पुढच्या आठ दहा दिवसात त्यांचं काम होईल. टाळायचं, ताणायचं, वाद करायचा, मग द्यायचं, त्याला काय अर्थ नाही. जे काय जे प्रेमात सहकार्यात होतंय तर गावातही चांगलं राहतं.
नाही नाही, त्यांनी जागा मालकांनी आम्हाला हात आम्ही काम चालू.
ऐका ना, मी बी काय सरांना म्हणतोय, मग त्यांनी पहिली दोन्ही साईडची बिथाड बांधा, नंतर मधलं पाडा. यात्रा आली, चार लोक काय म्हणा आम्हाला नाव ठेवणार कोणी? आम्ही सहमतीने देतोय, सहमतीने देतोय ना. पहिले यांनी दोन साईडची बांधून नाही ना.
आम्ही जबाबदारी घेतली ना बांधून द्यायची. थोडा दिवस आहे दोन.
कोण काय म्हणतंय?
यात्रेच्या आता
ग्रामपंचायत हो, सांगा तुम्ही त्यांना.
आता आधी नका टाकू.
तुम्ही काय आड
तुम्हाला आता एवढ्या मध्ये शब्द दिला. हो, भाऊसाहेब, थांबा.
आम्ही शब्द देतो ना, आम्ही बी शब्द देतो ना.
आता शब्द बदल नका करू. आता आधी नका आम्ही दोघांनी म्हणजे ग्रामपंचायत आणि जगूभाऊंचे सगळे जण ती मदत करतील. आम्ही शब्दात माघार घेणार नाही.
बरं ऐकून मी सुद्धा शब्दात माघार नाही घेत. ऐकून घ्या मग माझं माझं काय म्हणणं आहे, समजा यात्रेपर्यंत नाही झालं तर मग सध्या पुरती राहू दे बिचार. मी तुम्हाला आहे ना ताराची साईड मोकळी करून देतो किंवा काही.
नका असं नका करू. आज आज होऊ द्या.
आणि तुम्ही जर नाही बांधलं मग नाही बांधलं हो, नाही बांधलं याचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला
प्रवीण, मी काय म्हणतो, ऐका दोन मिनिटं.
आम्ही तीन वर्षापूर्वी तुम्हाला बांधून देऊ बोलतोच होतो ना, आजही देतोय ना.
नाही दिल्यावर लेखी दिले, पण नाही दिलं- नाही बांधून झालं.
लिहून दिलंय बघा.
मी तुम्हाला यात्रेच्या आत बांधून देतो, ती तारीख टाकून द्या.
तारीख किती आहे यात्रेची?
तीन तारखेला यात्रा आहे.
वेळ आहे, भरपूर वेळ आहे.
तुम्ही ग्रामपंचायतीला चार लोक जर तयारी ग्रामपंचायतीला काय
मॅडम, तीस तारखेचे तारीख लिहून द्या त्यांना कायदेशीर तुमच्या ताकदीत असेल तर.
आपण वैयक्तिक त्यांना त्यांच्या जागेवर
अहो, मला काय म्हणायचं मामा, ज्या प्रेमात तुम्ही आता आहे ना त्या प्रेमात लोकांना वाद करावा लागत नाही. आता जे म्हणताय ना ते प्रेमात आणि आपसी सामंजस्यच चाललंय. बस प्रेमातच करा, वाद होत नाही. नाही, शब्द नाही, जबाबदारी काय असते, गर्दीतून निघून गेलं ना कोणी शब्द पाळत.
पाडून टाका.
पुढं पाडीत राहा, असं करा. आता नाही तिथं पाडायचं, इथं दोन कलम पाडा.
इथं बा- इथं पाडा आणि तिकडे मागे पाडा, दोन्ही बाजूला पाडा.
अहो, मी काय म्हणतोय सर, आता एवढं समंजस्यपणाने झालं बरोबर, समंजस्यपणानेच दिले ना सर. आता अख्खं गाव ऐकत आहे, जसं तुम्ही काम करशाल तसं पाडा ना. आता काय करायचं मग एवढी लगेच?
मी काय म्हणतो, आता वीस फूट पाडा इथपर्यंत तुम्ही.
आता आमचा वेळ घेऊ नका आता उगा.
मी काय सांगतो
चला, लावा. पुढचं जायचं आणखी पोखरकरवाडी आहे.
तुम्हाला पाडा, आम्ही ते सांगतो.
आम्ही सांगतो ना त्यांना पाडा इथं.
ऐकतोय आमच्या सगळ्या गोष्टी आहे. आम्ही समंजस्यपणाने देतोय ना.
काढायचा वेळ घ्या, काढा ते.
मग काय मी तेच म्हंटल ना, यातनं आता खुल्लं करायचं ना तुम्हाला.
तुम्ही लावा जेसीबी, आम्ही नाही बोलत. इथून लागला मग लागलाच ना. आमचा बी काही शब्द बिब्द आहे का नाही गावाला? आम्ही गावाचे नागरिक सुद्धा नाही. मग देवा नंतर आमचं रिलॅक्स, तुम्ही काम चालू केल्यावर काढून टाका ना.
त्याला सांगा दोन कलम, नाही तर काही काहींनी सांगितलं गराई पाडायला सांगितले, गराई पाडायला सांगितले काहींनी. ते ज्यांना देखवत नाही ना, हा, मग त्याला नीट सांगा मग त्यांच्या मनासारखं.
उभा आहे ना. आजी इकडे.
खाली सगळं झालेलं आहे. त्याला म्हणा उपोषणाला बसलाय ना तू, ग्रेट आहे म्हणा तू, आता नाचत ये इथं इथं दोन
नाही उद्या आला तर बघा, तो उद्याच्या उद्या या ना. बाकीच्या रस्त्याचा त्यांनी निर्णय घ्या ना. आमच्या रस्त्याचा झाला ना तो लगेच उपोषण उठणार. आपला शब्द आहे बघा, उद्या लगेच सा- संध्याकाळीच गावात येईल तो. हा, मग मिटिंग घ्यायला लागेल ना त्याला.
अरे निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे आता.
हो, तुम्ही नका सांगू आम्हाला, आम्हाला सगळ्या गोष्टी दबावाखाली
दबावाखाली घेतलेला निर्णय आहे.
मामा,
दबावाखाली घेतलेला.
नंतर बोलायला आहे ना.
शांत उभे राहा सगळे व्यवस्थित.
तहसीलदार साहेबांनी सुद्धा चुकीचा निर्णय दिलेला आहे. त्यांच्या घरी जमिनी पोरं बाळ सगळं आहे, पण त्यांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे.
वागलो वागलो.
आता आहे ना, तुम्ही काय त्यांची नुकसान करून द्या.